नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. काल पाच तारखेला आपण व्हिडिओ दिला नव्हता, त्याचं कारण लोकसभेचा निकाल जो होता त्याचा इफेक्ट हा काल होणार होता मार्केटवर थोडाफार, त्यामुळे आपण व्हिडिओ काल दिला नव्हता. तर आज सहा जून आहे आणि आज निफ्टीची एक्सपायरी आहे, तर आज मार्केट कसं असेल याबद्दल आपण स्टडी करूया. ठीक आहे, तर आज मार्केट जे बंद झालं आहे बावीस हजार पाचशे त्र्याहत्तरला मार्केट बंद झालेलं आहे निफ्टी. आणि दोन लेवल मी तुम्हाला देतो. एक लेवल जी आहे जो कालचा डे हाय आहे बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर, ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. आणि हा डे हाय ज्यावेळेला ब्रेक होईल त्यावेळेला मार्केट अपला जाईल आणि डाऊन साईडला ब्रेक होईल त्यावेळेला मार्केट डाऊन होऊ शकतं. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशेची ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. इथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा इथूनच मार्केट अपला सुद्धा जाऊ शकतं. तर या पद्धतीनं निफ्टीच्या या दोन लेवल बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार पाचशे आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. त्यानंतर आपण बँक निफ्टीसाठी लेवल बघूया. आपण बँक निफ्टीसाठी सुद्धा डे हाय जो कालचा आहे तो डे हाय आहे एकोणपन्नास हजार पन्नास हजार सहाशे एकोणनव्वद आणि तो डे हाय जो आहे सॉरी एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट जो कालचा डे आहे एकोणपन्नास तीनशे बासष्ट, मी इथं अंक लिहितो इथं एकोणपन्नास तीनशे बासष्ट तीनशे बासष्ट हा इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथूनच मार्केट डाऊनला सुद्धा येऊ शकतं. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल अठ्ठेचाळीस सहाशे, अठ्ठेचाळीस सहाशेची लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायची आहे आणि अठ्ठेचाळीस सहाशेपासून सुद्धा मार्केट अठ्ठेचाळीस सहाशे अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला सुद्धा येऊ शकतं. तर या पद्धतीनं दोन दोन लेवल बँक निफ्टीसाठी आहेत, एकोणपन्नास तीनशे बासष्ट आणि अठ्ठेचाळीस सहाशे या दोन लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. तर आज निफ्टीची एक्सपायरी आहे आणि आजपासून आपली बॅच नंबर चौस चौसष्ट आणि पासष्ट या चालू होत आहेत. सकाळची बॅच आहे अकरा ते बारा आणि संध्याकाळची बॅच आहे ती बा साडेसात ते साडेआठ. या दोन्ही बॅचसाठी ॲडमिशन, सकाळच्या बॅचचं ॲडमिशन फक्त दहा वाजेपर्यंत चालू आहे आज आणि संध्याकाळच्या बॅचचं ॲडमिशन तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घेऊ शकता.
जे दररोजचे व्हिडिओ आपण देतो, दररोजच्या व्हिडिओ आपल्या ज्या लेवल दिल्या जातात त्या अतिशय चांगल्या जातात, अतिशय लोक प्रॉफिट कमवतात. तर या लेवल कशा काढल्या जातात हे सुद्धा आपण आपल्या कोर्समध्ये शिकत असतो. तर आपल्याला जर काही ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्की आपल्या क्लासला जरूर भेट द्या आणि आपण चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.